त्यामुळे पुढाकार नक्कीच मराठा समाज घेतोय, कारण मोठ्या भावाची भूमिका नेहमी मराठा समाजाने बजावलेली आहे आणि आज आपल्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत, चुका होत आहेत, तर त्यासाठी सुधारणा सुद्धा आपण आपल्यापासून केली पाहिजे.
समाजाची लग्न ही टायमात लागली पाहिजे. डीजे ज्यांना अनेकांना त्रास होतोय डीजेचा, म्हाताऱ्या माणसांना त्रास होतोय डीजेचा, ते डीजे लावले नाही पाहिजेत. तर हे जे तुमचं जे दिखावापणा दाखवला जातोय तो दिखावापणा दाखवता कामा नाही.
म्हणजे मोठमोठ्या गिफ्ट देणं, लोकांना प्रदर्शन होईल अशा पद्धतीनं लग्नाचं व्यवस्था करणं किंवा लग्न अरेंज करणं, तर या अनावश्यक ज्या गोष्टी आहेत ज्याच्यानी समाजातल्या गरीब वर्गावरती दबाव येतो की या
आज मराठा समाजाने असा निर्णय केला की ज्या घरामध्ये सुनांचा छळ होईल, घरच्या लक्ष्मीचा छळ होईल, तिला मारहाण होईल, त्यांच्यावर कडक निर्बंध लादले गेले पाहिजे.
पुण्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानंतर मराठा समाजातील लग्नावर वारेमाप होणारी उधळपट्टीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि त्याच अनुषंगानं आज पुण्यात मराठा समाजातील नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ते निर्णय नेमके काय होते ते आपण जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल? खरं तर खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर आजची ही एक बैठक पार पडली. या बैठकीत नेमके निर्णय काय घेण्यात आले?
निर्णय म्हणजे असे घेण्यात आले त्या ठिकाणी की हा जो विषय आहे हा एका मीटिंगमध्ये संपणारा नाही आहे, त्यामुळे समाज या ठिकाणी वेळोवेळी एक कमिटी करून आणि सर्व समाजाला सामावून घेऊन वेळोवेळी त्याच्यावरती चर्चा होईल, विचारमंथन होईल आणि ज्या चुकीच्या प्रथा पडलेल्या आहेत त्या ताबडतोब बंद कशा होतील त्याच्यावरती मात्र सामाजिक दबाव सुद्धा आणला जाईल.
चुकीच्या प्रथा म्हणजे नेमक्या कोणत्या प्रथा आहेत, कुठल्या प्रथा डोळ्यासमोर ठेवून चर्चा झाली आणि काय व्हायला पाहिजे, या चुकीच्या प्रथा बंद कशा झाल्या पाहिजे?
चुकीच्या प्रथा म्हणजे वारेमाप लग्नावरती खर्च करणं, लग्नाचे जे विधी आहेत त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जास्तीचे विधी काढायचे, म्हणजे साखरपुडा झाला तरी टिळा करायचा, टिळा झाला तर तो लग्नासारखा प्रचंड खर्च करायचा, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणजे मोठमोठ्या गिफ्ट देणं, लोकांना प्रदर्शन होईल अशा पद्धतीनं लग्नाचं व्यवस्था करणं किंवा लग्न अरेंज करणं, तर या अनावश्यक ज्या गोष्टी आहेत ज्याच्यानी समाजातल्या गरीब वर्गावरती दबाव येतो की यामुळे आम्हालाही तसं करायला पाहिजे, तर या प्रथा बंद करणं, लग्न शक्यतो कमी लोकांच्या मध्ये करणं आणि हा खर्चाचा जो काही लोक लग्न जमिनी विकून लग्न करायला लागले, तर मागच्या लोकांनी शंभर दोनशे वर्ष जमीन सांभाळलेली असते आणि तुम्ही एका लग्नाच्या खर्चापायी किंवा खोट्या प्रतिष्ठेपायी तुम्ही जमिनी विकून लग्न करताय ती करता कामा नये. आणि त्याचमध्ये सुद्धा मुलींची लग्न करताना एक तर मुलाचं स्वतःच काय हे आहे, तो किती कमावता आहे किंवा तो कसा आहे, तो मुलीला व्यवस्थित सांभाळेल, त्यांचं कल्चर काय आहे, तो किती श्रीमंत आहे याच्यापेक्षा तो स्वतःच्या पायावर उभा आहे का आणि त्यांचं संस्कार काय आहे, त्यांची वागणी काय आहे समाजात, याच्यावरती शक्यतो लक्ष देणे. आणि समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या वेळी वेगवेगळ्या आचारसंहितांबाबत चर्चा करणे. आता जितका मुलगा जबाबदार आहे तितके त्याच्या कुटुंबातल्या महिलाही जबाबदार आहेत या गोष्टीला. आणि घरातल्या महिलांनी सुद्धा काय पद्धतीनं समाजात वागायला पाहिजे. समाजाच्या बाहेरच्या कुटुंबातल्या मुली जर तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या घरात आणताय तर आपली स्वतःची मुलगी आणि तिच्यात जो तुम्ही फरक करता तो करता कामा नये. आणि त्या मुलीला जीव देण्या इतपत परिस्थिती निर्माण करणं हे भयंकर आहे आणि हे बदलायला पाहिजे. अशा अनेक चर्चा झाल्या आणि इथून पुढच्या मीटिंगमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी होतील त्याच्यामध्ये.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यात आज झालेल्या या बैठकीत खरं तर अनेक मान्यवर उपस्थित होते, राजकीय पक्षाचे पदाधिकारी नेते उपस्थित होते. स्वतः चेतन तुपे जे हडपसर मतदारसंघातून आमदार आहेत. काही महत्वपूर्ण निर्णय झाले आजच्या या बैठकीमध्ये.
आजच्या बैठकीमध्ये महत्वपूर्ण निर्णय झाले. बैठक मराठा समाजाची होती, पण त्याबरोबर अपेक्षा अशी व्यक्त केली गेली की मराठा समाजाने हे जे पाऊल टाकलेलं आहे त्याचं सर्व समाजाने, कारण सर्व आम्ही सर्वांच्याच लग्नाला जातो, म्हणजे लग्नाला जातो, मंगल परिणयला जातो, निकाहाला जातो, सर्वच म्हणजे वेडिंग सेरेमनी पासून सगळीकडे जातो. कमी जास्त प्रमाणामध्ये हे सगळ्या समाजामध्ये आता आम्हाला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे सर्व समाजाने वैष्णवी हे निमित्त जरी असेल, तिचं निमित्त जरी असेल तरी बाकीच्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे तिच्या निमित्तानं, यासाठी सर्व समाजाने आता स्वतः पुढे आलं पाहिजे. आज मराठा समाजाने पाऊल टाकलेलं आहे, पहिली बैठक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये निर्णय केलेत की तुमच्या घरचा मानपान तुम्ही घरी करा, जावायला अंगठी तुम्ही तुमच्या घरी द्या, जावायचा पोशाख आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या हातात देण्याने काय, त्यापेक्षा त्याला आठ पंधरा दिवस आधी द्या, तो कपडे शिवून लग्नाला उपस्थित राहील, त्यावेळी देण्यात काय पॉइंट आहे. मध्यस्थाला अंगठी, तुमचं लग्न ज्या मध्यस्थांनी जुळवलंय त्याचा सन्मान तुम्ही तुमच्या घरी करून टाका. सगळ्या हजारो लोकांना त्यासाठी वेठीला कशासाठी धरावं, अशा पद्धतीची चर्चा झाली आणि तसा निर्णय करायचं ठरलेलं आहे. पण इतर समाजांनी सुद्धा ते केलं नाही तर मराठा समाजाने थांबवलं आणि बाकीचे समाज करत राहिले तर इतर समाजाच्या लग्नात आम्ही गेलो आणि त्यांनी व्यासपीठावर बोलवलं तर करायचं काय, हा प्रश्न पण सर्व आमच्या सर्वांच्या समोर उपस्थित होणार आहे. त्यामुळे ही मानसिकता आहे, ही मानसिकता बदलली पाहिजे. मराठा समाज किंवा वैष्णवी हा विषय नाही, तर हे संपूर्ण मानसिकता बदलण्याचा आहे. त्याची सुरुवात आज झालेली आहे, पुण्यापासून झालेली आहे. निश्चित ही मानसिकता हळूहळू बदलेल असा आम्हाला विश्वास आहे. त्याचबरोबर दुसऱ्याच्या मुलगी लक्ष्मी म्हणून घरात आणायची आणि तिचा अन्वनी छळ करायचा, तिला मारहाण करायची, ही कुठल्या पद्धतीची मानसिकता, कसली विकृती ही. त्यामुळे ही विकृती एक कुटुंब नाहीये, आता जे घडलं एक कुटुंब नाही, या कुटुंबाचं उदाहरण नाहीये, तर ही मानसिकता विकृती जिथे जिथे आहे, कारण दर महिन्याला आम्ही वाचतोय वेगवेगळ्या समाजात, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघतो की दर महिन्याला कुठे ना कुठे घडतंय. आता एक पुजारी म्हणून मुलगी होती जिचं एक महिन्यापूर्वी लग्न झालं, कर्नाटकातली मुलगी, तिचंही आता तसंच घडलंय.
बरोबर, पुण्याच्या हडपसरमध्ये हा प्रकार सुरू असतानाच हा ही घटना उघडकीस.
म्हणजे माझ्या मतदारसंघात घडलाय, ती ना मराठा समाजाची आहे, ती तर कर्नाटकातली मुलगी आहे. याचा अर्थ असा नाहीये की एक समाजामध्ये हे घडतंय, हे समाजामध्ये विकृती निर्माण झाली आणि ही विकृती सुधारली गेली पाहिजे. त्याच्यामुळं आज मराठा समाजाने असा निर्णय केला की ज्या घरामध्ये सुनांचा छळ होईल, घरच्या लक्ष्मीचा छळ होईल, तिला मारहाण होईल, त्यांच्यावर कडक निर्बंध लादले गेले पाहिजे. आणि हे कडक निर्बंध कदाचित त्याच्या घरामध्ये सोयरीक न करणे, त्याच्या घरातली सोयरीक न स्वीकारणे, इथपर्यंत सुद्धा मराठा समाजाची आजची मानसिकता झाली आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये सुनांचा छळ होतोय, सुनांच्या या विकृती आहेत, सुनांच्या बाबतीत डोक्यामध्ये दुसरा मुलगा असेल तर सून मिळणार नाही आणि घरात मुलगी असेल तर जावई मिळणार नाही, अशी अवस्था होऊ शकते. आज मराठा समाजाने तशा पद्धतीचा निर्णय घेण्याचा निर्धार केला.
तर आपण पाहू शकता पुण्यात ही जी महत्वपूर्ण बैठक पार पडली आणि अतिशय महत्वाचा निर्णय खरं तर या बैठकीत झालाय, तो म्हणजे ज्या घरांमध्ये सुनांचा छळ होईल त्यांना त्या घरावरच बहिष्कार टाकण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो या बैठकीत झालेला आहे. मला सांगा, हे थांबवण्यासाठी अजून काय करता येईल? आपण बैठकीत उपस्थित होता. खरं तर या बैठकीत अनेक महत्वाचे नेते म्हणजे पुणे शहर आणि जिल्ह्यातील जे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात असे नेते जे आहेत त्याच्या या बैठकीत हजर होते.
या आजची ही बैठक अरविंद शिंदे यांनी बोलवली होती आणि पुण्यातल्या नामांकित जी घराणी आहेत त्या शिरोळे असेल, काकडे असतील, खिलारे असतील, त्या बहिरट असतील, मस्के असतील, अनेक घराणी, मानकर असतील, ही घराणी हजर होती. भोसले असतील, अनेक घराणी हजर होती आणि सगळे जवळ नामांकित लोक आहेत, आमदार होते, पण ते एक मराठा समाजाचे कार्यकर्ते म्हणून हजर होते. आणि यांनी आज ठराव केलेला आहे सगळ्या समाजाने की समाजाला दिशा द्यायला पाहिजे तर कुठल्या गोष्टीने समाजाची लग्न ही टायमात लागली पाहिजे. डीजे ज्यांना अनेकांना त्रास होतोय डीजेचा, म्हाताऱ्या माणसांना त्रास होतोय डीजेचा, ते डीजे लावले नाही पाहिजे. तर हे जे तुमचं जे दिखावापणा दाखवला जातोय तो दिखावापणा दाखवता कामा नाही. पवार साहेबांनी उदाहरण दिलेले, स्वतःच्या मुलीचं लग्न हे एक पेढा देऊन केलं आणि पन्नास पैशाची पत्रिका होती, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे समाजात.
बरोबर बरोबर नाही, पण असं होताना दिसत नाही ना. आपण vaishnavi hagawaneचंच उदाहरण पाहूयात. तिच्या लग्नात तिला एकावन्न तोळे सोनं देण्यात आलं होतं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडे, एवढ्यावरच थांबलं नाही तर त्यानंतरही परत तिच्यावर हुंडा किंवा पैसे रोख स्वरूपात आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दबाव टाकण्यात आला होता.
नाही, पण असं जर आता त्या त्याबद्दल एक ठराव करण्यात आलाय की जो कोणी घरानं जे घरानं असं काही छळवाद करत असेल त्याच्यावर बहिष्कार टाकायचा, त्यांची मुलगी करायची नाही, त्यांना मुलगी द्यायची नाही.
ओके, ठीक.
हा बहिष्काराचा ठराव आज करण्यात आलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी हे समाजातले जे प्रतिष्ठित लोक आहेत, आज जो मराठा समाज हजर होता ते प्रतिष्ठित लोक त्या बाबतीत अंमलबजावणी करण्यासाठी एक कमिटी, एक लोक नेमणूक करणार आहेत आणि ती अंमलबजावणी कडक करण्यात येईल आणि ही दिशा एका मराठा समाजाला नाही, सर्व समाजाला लागू करण्यात येईल.
खरं तर आज झालेल्या या बैठकीत मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं जसं पुणे शहर आणि जिल्ह्यातील मराठा समाजाचं प्रतिनिधित्व जे करतात ते नेते या ठिकाणी होते आणि vaishnavi hagawaneच्या मृत्यू प्रकरणानंतर खरं तर मराठा समाजातील हुंड्यांचा मुद्दा प्रामुख्याने चर्चेत आला आणि त्यावरच या बैठकीत जी आहे ती चर्चा झाली. ताई, काय सांगाल, ज्या प्रकारे मराठा समाजात हुंड्याची जी प्रथा आहे ती रोखण्यासाठी आता नेमकं काय करावं लागेल? या बैठकीत काय काय चर्चा झाली?
मुळात हुंडा घेण्याची पद्धत बदललेली आहे. आधीसारखं राहिलं नाही, अमुक तमुक काही सांगितली रक्कम ती ठरली आणि सोनं ठरलं एवढं. बरेचसे त्याच्यामध्ये व्याप्ती झालेली आहे. ज्याला ज्याला जे जे सुचतं तो तो तशा पद्धतीने एक एक मागणी आपली त्याच्यामध्ये ऍड करतो. त्याच्यामध्ये अगदी प्री वेड वेडिंग जे शूटिंग असतं तिथून तर अगदी बाळंतपण होऊस तोपर्यंत हे शूटिंग चालू असतं. गाड्या
आणि हे सर्व मुलींच्या वडिलांना म्हणजे मुलींच्या माहेरच्या लोकांना त्याचा भुर्दंड सहन करावा लागतो.
साहजिकच आहे, मोठ्या प्रमाणात तसंच होतं, कारण आपल्याकडे माहिती आहे की ती प्रथा फार आधीच सुरू झाली आहे. पहिलं बाळंतपण मुलीच्या आईकडे करायचं, त्यामुळे त्यातून ह्या सगळ्या ही काही आजची गोष्ट आहे असं नाहीये, परंतु हळूहळू साठत साठत हा इतकं प्रमाण त्याचं मोठं झालेलं आहे की हुंडा म्हणता म्हणता आता त्याच्या बळी जाण्याची संख्या सुद्धा तेवढी वाढली आहे, म्हणजे पूर्ण होत नाही. असुरी जी काही आपण म्हणतो भूक त्यांची जी आहे, भस्मासुर रोग जसा तो असतो, भस्म्या रोग, तर तसा हा समाजाला जडलेला आहे. आणि हा फक्त मराठा समाजात आहे असं नाही, संपूर्ण समाजाला ती लागण झालेली आहे. त्यामुळे पुढाकार नक्कीच मराठा समाज घेतोय, कारण मोठ्या भावाची भूमिका नेहमी मराठा समाजाने बजावलेली आहे. आणि आज आपल्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत, चुका होत आहेत, तर त्यासाठी सुधारणा सुद्धा आपण आपल्यापासून केली पाहिजे, ही त्यामागची धारणा आहे.
बरोबर. अर्थात एक तुम्ही महिला आहात म्हणून तुम्हाला अजून एक प्रश्न विचारावा असं वाटतोय. खरं तर महिलांचा देखील हुंड्यासाठी म्हणा किंवा मुलींना आपल्या माहेरून काहीतरी वस्तू घेऊन याव्यात यासाठी एक अधिक एक प्रकारचा काय म्हणू शकतो दबाव असू शकतो. या vaishnavi hagawane प्रकरणात देखील आपण पाहिलं असेल, चांदीची भांडी द्यावीत यासाठी सासूनच, तर महिलांनी काय करायला पाहिजे? खरं तर तुम्ही महिला आहात म्हणून तुम्हाला मी विचारतोय, महिलांचं मनपरिवर्तन कसं करता येईल?
यामध्ये याचं उत्तर आपल्याला ना आपल्या इतिहासामध्ये सापडेल. आज आपण ज्या पुण्यामध्ये उभा आहोत त्या पुण्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभलेला आहे. आणि नुसता इतिहास शिवाजी महाराजांचाच नाही तर त्यांना घडवण्यामागे जिजाऊ होत्या. म्हणजे एखादी आई जर भक्कम असेल आणि तिचे विचार जर तेवढे सक्षम असतील तर नक्कीच पुढचं येणारं कुटुंब असेल, पुढचं भवितव्यातली पिढी असेल, ती तितकी सक्षम होते. आज मानसिकदृष्ट्या असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या असेल, तुम्ही शिकला म्हणजे तुम्ही साक्षर झालात असं नाही, तर ह्या भूमिका सुद्धा आपण आपल्या मुलांना, मुलींना सुद्धा, मुलांना सुद्धा मी म्हणेल, कारण त्रास हा जो सहन करावा लागतोय हा पुरुषांकडनं महिलांना सहन करावा लागतोय.
ओके
त्यामुळे मुलींनाच सगळं तुम्ही शिकवा असं नाही, तर मुलांना सुद्धा आपण कशी महिलांशी, स्त्रियांशी वागवणूक पाहिजे. मग तुम्ही बाकी सगळं शिवाजी महाराजांचं, छत्रपतींचा इतिहासातून घेता, मग ही शिकवण का घेऊ शकत नाही?
ओके
मग सक्षम आपण असणं म्हणजे मानसिक, शारीरिक, आर्थिक दृष्ट्या आपल्या समाजातल्या मुली सुद्धा सक्षम हव्यात, त्या निर्णय त्या घेण्याच्या क्षमतेच्या हव्यात.
सक्षम व्हायला पाहिजे.
आज असं पाऊल आपण उचलायला नाही पाहिजे. एखाद्याचा जीव जाणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही, म्हणजे एका सजीवाचा जीव जातो म्हणजे ही फार मोठी आणि भयानक गोष्ट आहे, मानव अधिकाराचं उल्लंघन आहे.
ओके ओके
मग हे आपल्याला ज्ञान आहे का? मग हे वास्तव ज्ञान जे आहे ते समाजातल्या आपल्या महिलांनी, आयांनी जर आपल्या मुलींना, मुलांना दिलं तर मला असं वाटतं या घटना अगदी घडणार नाही तसं मी म्हणणार नाही, परंतु याच्यावरती आपल्याला आळा घालण्यासाठी नक्कीच मदत.
खरं तर आपण पाहू शकता यासाठी आळा घालण्यासाठी एक दोघंही नाही तर संपूर्ण समाजातील प्रत्येक व्यक्तीनं यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे असं त्या ताईंना वाटतं. तुम्ही काय सांगाल? तुम्ही स्वतः बैठकीत होता, बरीच चर्चा झाली. इथून पुढे ज्या लग्नामध्ये अशा प्रकारचा व्यवहार चालेल, हुंडा देणं घेणं असेल, त्याच्यावर थेट बहिष्कार घालण्याचा निर्णय झाला या आजच्या बैठकीत.
सर, निर्णय असा झालेला आहे की जर बडेजाव कोणी करत असेल, खोटी प्रतिष्ठेसाठी जर खर्च करत असेल तर आपण त्या ठिकाणी जायचं नाही, वेळ पाळली नाही तर तिथून आपण निघून जायचं, अशा काही चर्चा झाल्या.
ओके ओके
दुसरी गोष्ट म्हणजे संवाद जो हरवलेला आहे, म्हणजे कदाचित जर वैष्णवी दिदीशी तिचा जर एखादा कोणी समाजातला माणूस बक्का हक्काचा असता आणि ती बोलली असती तर तिचा जीव वाचला असता.
ओके
जे संत सांगतात की किती जीवनामध्ये वाईट काळ येऊ द्या, किती किती अवघड परिस्थिती येऊ द्या, तर तुम्ही जीव देऊ नका.
ओके
कारण एकदा आयुष्याला वन्स मोर नाही गाड्यांना, परत आयुष्य आयुष्य मिळत नाही ना. किती सुंदर असणार ती ताई, आणि तिचा मला तर प्रचंड अस्वस्थ झाले. न लगे देवा जीव सहजशी जाणार, मरण जो मागे तो गाढवाचा बाळ. आज काय झालं सर माहिती का, आज समाजामध्ये जी परिस्थिती आलेली आहे त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण संतांच्या विचारांपासून लांब चाललो. जी ज्ञानोबा तुकोबाराची आपली जी परंपरा आहे त्या परंपरेपासून आपण लांब चालले चाललेलो आहोत. का खर्च करावा आणि किती दिलं म्हणजे पोरगी सुखात आहे. त्या कुटुंबातल्या लोकांची जर मानसिकता चांगली नसतील, विचार चांगले नसतील तर आपण त्या ठिकाणी मुलगी का द्यावी? तिचं स्वतःचं अस्तित्व तिला आहे याचा विसरही पडत चाललाय. म्हणजे आपण या सगळ्या बाबतीमध्ये मी या वर्षी फक्त सर तीन लग्नाला गेलो होतो. मी एका लग्नात मी म्हटलं आता मी काय आशीर्वाद वगैरे देणार नाही, माझ्या आशीर्वादाने काय कल्याण होणार, मी चाललो. एक जावई आहे आणि त्याला वीस लोक, कुठे चाललोय आपण? बरं, त्या स्टेजवरती ज्यांचा आपण सन्मान करतो, माझं कधी कधी म्हणणं सगळ्या स्तरातल्या लोकांना भान आलं पाहिजे.
आज जो काही निर्णय झाला, तुम्ही अनेक लग्नात जाता, तुमच्या पुढे इथून इथून पुढे तुमच्याकडून कुठली खबरदारी घेतली जातात, म्हणजे कुठल्याही लग्न सोहळ्याला जाताना किंवा काय पाहिलं जातं?
सर, आता मी दोन्ही कुटुंबाची पार्श्वभूमी बघणार ते कोणत्या पद्धतीने लग्न साजरे करतायत, त्यांचा उत्पन्नाचा सोर्स किती आहे, ते खर्च किती करतायत, हे सगळं बघून, आणि जर ते योग्य असेल तरच जाणार, लग्न वेळेवर लागणार असेल तरच जाणार, अदरवाईज मी त्या लग्नाला जाणार नाही.
तर आपण पाहू शकता, vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानंतर खरं तर मराठा समाजातील लग्न सोहळ्यावर उधळपट्टी उधळपट्टीचा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला आणि त्यानंतर पुन्हा मराठा समाजातील लग्नांची इव्हेंट कसे झाले याच्यावरती देखील चर्चा सुरू झाली आणि त्यामुळेच की काय कुठं मराठा समाजातील या प्रमुख नेत्यांनी म्हणजे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या लोकांनी आज पुण्यामध्ये एक अशा प्रकारची बैठक घेतली की इथून पुढे पुन्हा एक vaishnavi hagawane होऊ नये म्हणून त्यांनी हा जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचं खरं तर सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.